गृहनिर्माण सोसायटीत राहत असाल तर आता दारूसाठी सरकारने केलेला हा नवीन नियम तुम्हाला माहीत हवा. विधानसभा अधिवेशनात सरकारने ही नवीन घोषणा केली आहे. आता सोसायटीत मद्य विक्री दुकानासाठी ना हरकत प्रमाणपत्र लागणार आहे. सरकारने या बाबतीत मोठा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रातील गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये मद्य विक्रीसाठी आता सोसायटी ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच NOC आवश्यक असेल. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी विधानसभेत ही घोषणा केली आहे. हा निर्णय का घेण्यात आलाय आणि दारू विक्रीच्या नियमात कोणते बदल करण्यात आले आहेत, या सर्व गोष्टींचा आढावा आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी योगेश, तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. सोसायटीतील क्लेश. गेल्या काही वर्षांपासून मुंबईसह महाराष्ट्रात दारूच्या दुकानांच्या संख्येत सातत्याने वाढ होत आहे. यामुळे तरुण पिढी ही व्यसनाधीनकडे वळत आहे. तसेच जी दारूची दुकाने गृहनिर्माण सोसायटीत आहेत त्यामुळेही कलह होत आहे. आता याच पार्श्वभूमीवर सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिलेल्या माहितीनुसार आता राज्यात गृहनिर्माण सोसायटींच्या व्यावसायिक गाळ्यात बियर किंवा दारूचे दुकान सुरू करायचे असेल तर यापुढे संबंधित सोसायटीचे ना हरकत प्रमाणपत्र बंधनकारक राहील. सोसायटीच्या ना हरकत प्रमाणपत्राशिवाय राज्यात नवीन बियर शॉपी किंवा दारू दुकान सुरू करता येणार नाही, अशी माहिती Ajit Pawar यांनी दिली आहे. सोसायटीचे मतदान. Ajit Pawar यांच्या घोषणेमुळे गृहनिर्माण सोसायट्यांमधील वातावरण कलहमुक्त राहण्यास, तरुण पिढी व्यसनाधीनकडे वळण्यास प्रतिबंध होणार असून कायदा सुव्यवस्था सुधारण्यास मदत होणार आहे. महापालिका वॉर्डमध्ये मद्य विक्रीचे दुकान बंद करायचे असल्यास नियमानुसार झालेल्या एकूण मतदानापैकी पंच्याहत्तर टक्के मतदान ज्या बाजूने होईल त्या बाजूने निर्णय होईल, असेही Ajit Pawar यांनी स्पष्ट केले आहे. Ajit Pawar यांच्या घोषणेचे समाजाच्या सर्व स्तरातून स्वागतच होत आहे. लक्षवेधी सूचनेद्वारे सभागृहात मुद्दा उपस्थित. राज्यातील गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये बियर आणि दारू दुकानांना परवानगी दिली जात असल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याचा मुद्दा आमदार महेश लांडगे आणि आमदार राहुल कुल या सदस्यांनी लक्षवेधी सूचनेद्वारे सभागृहात उपस्थित केला. दारूबंदीसाठी काटेकोर नियम. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितले की शासनाची भूमिका राज्यात दारू विक्री वाढावी अशी नसून दारूबंदीच्या नियमांचे काटेकोर अंमलबजावणी करण्याची आहे. अनेक दशकांपासून राज्यात दारू विक्रीचे परवाने बंद आहेत. शाळा, महाविद्यालयांच्या परिसरात दारू दुकानांना परवानगी नाही. स्थानिकांचा विरोध असेल तर मतदानाद्वारे दारू दुकाने बंद करण्याचा कायदा आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न. कायदा सुव्यवस्था बिघडेल असा कोणताही प्रकार सहन केला जाणार नाही. राज्यात दारू विक्रीला प्रोत्साहन देण्याची शासनाची भूमिका नसून अवैध दारू विक्री रोखण्यासाठी आम्ही बांधील आहोत. दारूमुळे राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडेल असा कोणताही प्रकार सहन केला जाणार नाही. या संदर्भात लोकप्रतिनिधी आणि नागरिकांकडून येणाऱ्या प्रत्येक सूचनेचा सकारात्मक विचार केला जाईल, असे आश्वासनही Ajit Pawar यांनी सभागृहात दिले. दारू विक्रीच्या नियमात नवीन बदल. शाळा, महाविद्यालय आणि धार्मिक स्थळांच्या परिसरात आधीच मद्य विक्री दुकाने सुरू करण्यास मनाई आहे. सरकारला दारू विक्रीतून मोठा महसूल मिळतो, परंतु अवैध दारू विक्री रोखण्यासाठी कठोर पावले उचलली जाणार आहेत. स्थानिक नागरिकांना मद्य विक्री दुकानावर निर्णय घेण्याचा अधिकार देऊन लोकसहभाग वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
सरकारच्या या निर्णयाचं सर्वत्र स्वागतच केलं जात असलं तरी त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे होणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या निर्णयामुळे मद्य विक्रेत्यावर चाप बसणार का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. या निर्णयामुळे मद्य विक्रीवर चाप बसणार का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.